झालं का भेळेचं साहित्य चिरून? चला भेळ करून खाऊया मस्तपैकी. हो ना, आज मूड आलाय. <laughs> आधी भडंग करून घेतलाय आधी तेवढ्यासाठी, म्हणजेच मग तो भेळ छान लागते ग.
होय. हो हो.
नुसत्या चुरमुऱ्याची भेळ करतात ती लोक, पण भडंगची फार सुंदर होते.
नाही नाही, छान लागत. भडंग छान लागत.
भेळ तयार झालेली आहे. अर लिंबू घालायचा राहिला, लिंबू घालायचा राहिला. दहा रुपयाच्या भेळमध्ये आपण चार जण व्यवस्थित खाऊ शकतो पोटभर. उद्या कैरी घेऊन येते, थांबा. लिंबाचा आंबटपणा आणि कैरी अशी दातानी तोडून खायची. सो भेळ तयार. घ्या भेळ. सावकाश चढ ग, घरी घेऊन जा एवढी. चहा घेतलीस ना?
घेते.
घे. तुम्ही मोठावाला घेतलाय हा चहा. त्याला ना बरोबर अँगलला उभं राहायला लागतं. तुम्ही कुठंतरी दुसरीकडे जाऊन उभं राहताय आणि मग ते येत नाही. हे बघा झालं का नाही बघा. कुठंतरी दुसरीकडे जाऊन उभं राहताय आणि मग ते येत नाही. हे बघा, हे बघा, धरा. जरा काय काय असेल माझ्याकडे ते काढून ठेवते. म्हणजे परवा तू लग्नाला जाणार आहेस ना आता?
होय.
तू जाणार आहेस ना?
लग्नाला जाणार.
हां, तेव्हा तुला वापरता येईल. हां, हे घे,
होय होय.
घ्या. काय हे सगळं ना आम्हाला आता कानाला जड होतंय, म्हणून मी हल्ली घालत नाही.
होय.
हे कानाला जड होते. वापर तुला आणि मला माहिती आहे असलं सगळं वापरायची आवड आहे.
मला आहे.
छान आहे, छान राहतेस तू कायम. चला, रात्र झालेली आहे आणि आत्ता मी बाहेरून आलेली आहे. तांदळीची भाजी, कैऱ्या मिळाले, टोमॅटो मिळालेले आहेत. आणि एक गोष्ट मी तुम्हाला दाखवते काय आणलं आहे तर हे बघा, health drinks, health drink, drinks होत नाही, हेल्थ ड्रिंक आणलेला आहे. कोणी आलं तर पटकन द्यायला होतं.
चला आता जाऊया घरी, जेवले असतील हे. दहा वाजलेले आहेत. चला डबा आलेला आहे, जेवायला बसूया. टोमॅटो, कैऱ्या, तांदळी पण मस्त मिळाले आणि कोथिंबीर दहा दहा रुपये मस्त मिळाले सगळे. चला आजचा एक मला अनुभव शेअर करायचा म्हणजे कसं झालं, मी आपलं घरातनं बाहेर जेव्हा जात होते त्यावेळेला मी जाते नेहमी, त्यावेळेला नेहमीच मी असं हेल्थ ड्रिंक एखादी बाटली अशी घेऊन जात असते. तर मी दोन बाटल्या आज मी नेल्या होत्या त्यातल्या. तर मी जिथेही सर्व भाजी विकत घेतली आत्ता त्या ठिकाणी मी भाजी विकत घेतली, खूप उकडत होतं, त्यामुळे मी एक हेल्थ ड्रिंकची बा बा बाटली तिथं त्या बा भाजी घेता घेताच थोडेसे सिप बाय सिप घेत होते. मग माझ्या लक्षात आलं की ज्यांच्याकडनं मी भाजी घेतली मावशींच्याकडनं, मला उगाचच क्लिक झालं आणि मी एक बाटली जी ग खूप कोल्ड होती, मस्त होती, ती छोटीशी एक बाटली मी त्यांना पण दिली. म्हटलं की मावशी प्या तुम्ही. तर ती म्हटल्या आ म्हटलं नाही प्या तुम्ही, मी एक प्यायली. मग म्हटलं तुम्हाला नाही, म्हटलं मी प्यायला लागली आहे, तुम्ही पण प्या. एवढीशी छोटी बाटली आहे, त्याचे पाच रुपये काहीतरी किंमत आहे फक्त. पण हे तुम्हाला सांगायचं म्हणजे त्या मॅडम, त्या भाजीवाल्या मावशीने इतक्या वेळेला मला आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे, खूप उकडत होतं, कसा कोरडा पडला होता, नरडं कोरडं पडलं होतं म्हटल्या, वाळलं होतं, नरडं वाळलं होतं असं म्हटल्या. आणि छान वाटलं, छान वाटलं. तर ही भाजी मी घेतली त्या ठिकाणी. एवढीशी छोटी गोष्ट होती ती, पण मला खूप मस्त वाटलं त्या जेव्हा इतक्या वेळा म्हटल्या की नरडं वाळलं होतं आणि बरं वाटलं बघा, गार गार गार. तर खूप छान वाटलं. छोटीशी आपण अशी सहजपणे गोष्ट एखादी करू शकतो आणि मला ही तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. त्यात काही फार मोठ्या गोष्टी नसतात खरं तर या, पण आपल्याला सुचत नसतात. तर आज मला सुचलं आणि मी तुमच्याशी शेअर केलं. अगदी छोटीशी लिमलेटची गोळी जरी तुमच्या पर्समध्ये असेल आणि ती आपण असंच दिली पटकन की त्यांना एवढा आनंद होतो. तुम्हाला सांगते, एक छा छोटीशी लिमलेटची गोळी असते. मी तुम्हाला सुद्धा दाखवते कसं असतं ते. मी कायमच अशा ह्या लिमलेटच्या गोळ्या ह्या अशा मी ठेवलेल्या असतात आणि ह्या माझ्या गाडीत पर्समध्ये असतात ह्या नेहमी अशा.
आणि पटकन जिथे समजा काय एखादी खरेदी केली तर आपणही तोंडात टाकतो आणि एखादी गोळी दिली की इतकं छान वाटतं ना त्यांना, मस्त. कारण एकतर लहान मुलंच गोळ्या खात असतात आणि मोठ्यांनी द्यायचं असंच असतं ना, त्यामुळे आपल्याला जर कोणी गोळी दिली ना खूप मस्त वाटतं बरं का, आपलं बालपण आपल्याला आठवून जातं. तर हे पण मला तुम्हाला सांगायचं होतं की छोट्या छोट्या गोळ्या असतात त्या, किती एक दोन रुपयाच्या त्या गोळ्या असतात, एक दोन रुपयाला, पण आपण ती शेअर केली एखादी गोष्ट कुणाशी आणि त्यांना एवढा आनंद होतो, मस्त वाटतं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आपल्यालाही खूप मस्त वाटतं. हे मला शेअर करावंसं वाटलं की खूप काही मोठंच करावंसं ला वाट करायला लागतं असं नाही समोरच्या व्यक्तीला च्या चेहऱ्यावर आनंद आणण्यासाठी.